आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
स्नेहलने केले शेतकरी आईबाबांचे स्वप्न पूर्ण. मौजे कान्हवडी येथील एका शेतकरी कुटुंबातील मुलगी हनुमंत खंडू चव्हाण, माननीय संचालक खंडाळा तालुका दूध संघ व संजय हनुमंत चव्हाण यांची ज्येष्ठ कन्या स्नेहल संजय चव्हाण हिनं महाराष्ट्र लोकसेवा आयोग मार्फत घेण्यात आलेल्या सन 2022च्या PSI परीक्षेत घवघवीत यश प्राप्त करून उत्तीर्ण झाल्याबद्दल कान्हवडी ग्रामस्थ व शक्तिमान सेवा मंडळ कान्हवडीतर्फे तिला सन्मानित करण्यात आले. तिला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. स्नेहाने आपले प्राथमिक शिक्षण जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कान्हवडी इथं पूर्ण केले. माध्यमिक शिक्षण सरनोबत सिदोजी थोपटे हायस्कूल खानापूर इथं पूर्ण केले. उच्च शिक्षण अनंतराव थोपटे कॉलेज भोर इथं पूर्ण करून महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या अभ्यासासाठी पुणे येथील ॲम्बिशन लायब्ररी भारती विद्यापीठ पुणे इथं तयारी करत होती. वडिलांच्या परिस्थितीची जाणीव ठेवत स्नेहाने खडतर परिश्रम करून 2022 साली झालेल्या परीक्षेत 290 गुण प्राप्त करून महाराष्ट्रामध्ये मुलींमध्ये 60वा क्रमांक मिळवून कान्हवडी गावच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवला. तिच्या या यशामध्ये तिचे आई वडील, आजी आजोबा व भाऊ शुभम यांचा सिंहाचा वाटा आहे. तिच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा.